कन्नड तालुक्यातील भांबरवाडी येथील बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या ऋषिकेश राठोड या 14 वर्षीय मुलाच्या कुटुंबास आर्थिक मदत मिळावी, तसेच कन्नड मतदारसंघातील नागरिकांच्या जीवितास वन्य प्राण्यांपासून वारंवार धोका निर्माण होत असल्याने येथे सुरक्षा उपाययोजना राबविण्यात यावी, याबाबत कन्नड मतदारसंघाचे आमदार उदयसिंग राजपूत यांनी सभागृहात आवाज उठवला.
अध्यक्ष महोदय, आमच्या कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये गवता अभयारण्य फार मोठ्या प्रमाणात आहे. 28-27 तारखेला रात्री ऋषिकेश विलास राठोड नावाचा मुला, 14 वर्षाचा मुलगा, संध्याकाळी 8 वाजता वाघाने फरफटत नेलं, नळीचा घोट घेतला आणि त्याला पूर्ण खाऊन घेतलं. अशी परिस्थिती आमच्या कन्नड मतदारसंघामध्ये झालेली आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की ज्याच्या घरी घटना झाली त्याला आर्थिक मदत मिळायलाच पाहिजे आणि त्याच्या पुढं त्याच्या घरच्या वारशांना काहीतरी द्यायला पाहिजे आणि तिथं तार कंपाऊंड पूर्ण केलं तरच ते होऊ शकतं. आणि तर वारंवार अशा घटना आमच्या मतदारसंघात होतात, याच्यावर शासनाने दखल घ्यावी, आपल्या सर्वांना विनंती करतो.